माझ्या एकट्याचा नव्हे तर मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीचा विजय आहे, आमदार डॉक्टर गुट्टे. यंदाची निवडणूक फार निर्णायक होती. त्यामध्ये आपले गाव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहे. त्यामुळे या विजयात आपलाही वाटा आहे. तसे बघितले तर हा केवळ माझ्या एकट्याचा नव्हे तर मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीचा विजय आहे. मी केवळ निमित्त मात्र आहे. तरीही गावोगावी स्थानिक लोक मोठ्या आपुलकीने सत्कार करीत आहेत. यापूर्वीचे कामांचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. त्यामुळे दररोज आपण भावनिक होत असून मतदारसंघातील लोकांच्या प्रेम स्नेहाचे ऋण फेडणे अशक्य आहे, असे भावूक प्रतिपादन स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केले आहे. तालुक्यातील मौजे इसाद येथील छत्रपती शिवाजी चौकात आयोजित नागरी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. याप्रसंगी सलग दुसऱ्यांदा विजयी झाल्याबद्दल आमदार डॉक्टर गुट्टे यांचा रासप मित्रमंडळ आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन जाहीर नागरी सत्कार करण्यात आलाय. तत्पूर्वी आमदार डॉक्टर गुट्टे यांची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमाचे औचित्य साधून आमदार डॉक्टर गुट्टे गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. याप्रसंगी त्यांना मल्हार ग्रुपच्या वतीने काठी आणि घोंगडी देऊन सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक किशनराव भोसले यांनी केले, तर आभार तालुका अध्यक्ष रामप्रसाद सातपुते यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभाकर सातपुते यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच भगवान दादा सातपुते, सभापती साहेबराव भोसले, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष किशनराव भोसले, उपसभापती संभाजीराव पोले, रासपचे जिल्हाध्यक्ष संदीप आळनुरे, तालुकाध्यक्ष रामप्रसाद सातपुते, भुजंगराव दादा सातपुते, विधानसभा अध्यक्ष कृष्णाजी सोळंके, प्रभारी हनुमंत मुंडे, राजेभाऊ बापू सातपुते, पंचायत समिती सदस्य नितीन बडे, भुजंगराव सातपुते, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत सातपुते, प्राध्यापक मारुती साळवे, रखमाजी पाटील, अंकुशराव भोसले, शिवाजीराव पवार, अप्पासाहेब भोसले, अंगद बडे, बाळासाहेब शिंदे, भाऊसाहेब भोसले, कुलदीप जाधव, पोलीस पाटील अशोकराव भोसले, उद्धवराव चोरघडे, बाळासाहेब भोसले, माजी पोलीस निरीक्षक अच्युतराव भोसले, सतीश पाटील, सर्जेराव सातपुते, भास्कर ठवरे, सुदर्शन भोसले, अंगदराव बडे यांच्यासह जय मल्हार ग्रुप व महारुद्र क्रीडा मंडळ, राष्ट्रीय समाज पक्ष व मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य तसेच महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाखेडवरून प्रतिनिधी साळवे, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.